इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. बाहुबली येथील एम जी शहा विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज बाहुबलीमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सव उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचं उद्घाटन महेंद्र परमार, नंदू परमार, सुरेश ओसवाल, किरण गांधी, सिद्धार्थ पाटणकर यांच्या हस्ते विविध खेळांचं उद्घाटन झालं. सांघिक खेळामध्ये खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल तर मैदानी खेळामध्ये धावणे, गोळाफेक, थाळीफेक, लांबडी यासह विविध खेळांचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक गोमटेश बेडगे होते. या क्रीडा महोत्सवाचं नियोजन क्रीडा विभाग प्रमुख शरद जुगळे, पवन नेचकर व उदय पाटील यांनी केलं. सोमवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी विविध कार्यक्रमांचे वार्षिक पुरस्कार वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय समितीचे चेअरमन बाबासाहेब पाटील होते. स्वागत व प्रास्ताविक उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे यांनी केलं. यावेळी बालविकासचे चेअरमन तात्यासाहेब अथने, रवींद्र खोत, सहसचिव सुरेश चौगुले, ॲडव्होकेट सुधीर पाटील, ए ए खाडे हे प्रमुख उपस्थित होते. आभार रवींद्र देसाई यांनी मानले तर सूत्रसंचालन वैशाली पाटील, स्मिता नेटवे व आशुतोष वनवाडे यांनी केलं. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.